सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील बऱ्याचशा बाजार समित्यामध्ये कांद्याच्या कमाल दरामध्ये मोठी वाढ पाहायला मिळत आहे. काही बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याला 1900 तर काही बाजार समित्यामध्ये 2000 2100 रुपयापर्यंत कमाल दर मिळाला आहे. नक्कीच मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तर जाणून घेऊ आज महाराष्ट्रातील कुठल्या बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाल कांदा, लोकल कांदा त्याचबरोबर उन्हाळ कांदा बाजारभाव. तर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 2818 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे दौंड केडगाव. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 4127 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर आळेफाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 7045 क्विंटल. जुन्नर आळेफाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2010 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 14397 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अमरावती फळे भाजीपाला या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होते 450 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पेन या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 399 क्विंटल. पेन या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 2400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2400 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2600 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 16,776 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1875 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 2206 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1350 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6757 क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1100 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2001 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3566 क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1510 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2098 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पारनेर. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4882 क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1450 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल.